गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
इचलकरंजी येथील गणपती आगमनावेळी झालेला वाद याचा राग मनात धरून दोघांना बेदम मारहाण करून त्यांना जखमी केल्याची घटना अठ्ठावीस सप्टेंबर रोजी तारदाळ नाका शहापूर या ठिकाणी घडली आहे. येथे असलेल्या अन्नपूर्णा हॉटेलसमोर रोडवरती ही घटना घडली असून या माराने विशाल अण्णाप्पा ढवळे, तेजस शिवाजी पाटील हे दोघे जखमी झाले आहेत. या प्रकरणी शहापूर पोलिसात विशाल ढवळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शुभम आयवळे, पिंटू उर्फ डीजे, अवनेश हरसुरे अशा चौघांना अटक करण्यात आली आहे. जुना राग मनात धरून या चार आरोपींना जखमी आरोपींनी जखमी ढवळे व तेजस पाटील यांना वाईट वंगाळ शिवीगाळ करून मारहाण केली होती. यावेळी जखमी यांचे मित्र नितीन सुतार व अमित चोरगे हे भांडण सोडवण्यासाठी गेले असता त्यांनाही मारहाण झाली आहे. हा वाद सुरू असताना कोणीतरी विशाल ढवळे याच्या डोकीत सिमेंट कॉन्क्रीटची वीट मारली व जखमी केले. यातील जखमींना मँचेस्टर हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले असून एकूण त्यांनी दिलेल्या जबाबावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक फौजदार धुमाळ हे करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.